तुम्ही गमतीदार विनोदी उखाणे शोधत आहात का? तर आम्ही घेऊन आलो आहोत भन्नाट विनोदी उखाणे, जे सर्वांचे मनोरंजन करतील. या लेखात तुम्हाला विविध प्रकारचे फनी मराठी उखाणे मिळतील. त्याचा वापर करून तुम्ही मनोरंजन नक्की करू शकता. गरम गरम भाजीबरोबर नरम नरम पाव, गरम गरम भाजीबरोबर नरम नरम पाव. राव आहेत बरे पण खातात खूपच भाव, राव आहेत बरे पण खातात खूपच भाव. हिरव्या हिरव्या साडीला भरजरी काठ, हिरव्या हिरव्या साडीला भरजरी काठ. रावांच्या खोड्या सुरू जरा वळली की पाठ, रावांच्या खोड्या सुरू जरा वळली की पाठ. आहे ना गमतीदार उखाणे? हा तर एकदम गोड आहे. बायकोपेक्षा बाकी पोरी वाटतात गोड गोड, बायकोपेक्षा बाकी पोरी वाटतात गोड गोड. रावांना डोळे मारण्याची फार जुनी खोड, रावांना डोळे मारण्याची फार जुनी खोड. बाजारातून घेऊन येतो भाजी ताजी ताजी, बाजारातून घेऊन येतो भाजी ताजी ताजी. तिच्याशी गुलगुलू करायला मी नेहमीच राजी, तिच्याशी गुलगुलू करायला मी नेहमीच राजी. रेशमाच्या शर्टला सोन्याचे बटन, रेशमाच्या शर्टला सोन्याचे बटन. रावांना आवडतं बकऱ्याचं मटण, रावांना आवडतं बकऱ्याचं मटण. ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस, ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस. राव आहेत एक नंबर कंजूस, राव आहेत एक नंबर कंजूस. चहा गरम राहावा म्हणून कपावर ठेवली बशी, चहा गरम राहावा म्हणून कपावर ठेवली बशी. ही माझी गरीब गाय बाकी सगळ्या म्हशी, ही माझी गरीब गाय बाकी सगळ्या म्हशी. एकदम छान असं उखाणा, युनिक उखाणा घेतलेला आहे आणि खूप छान वाटतं. तर हे मुलांसाठी पण उखाणे आहेत बरं का, ह्याच्यामध्ये मिक्स आहेत सगळं. डास चावला की येते अंगाला खाज, डास चावला की येते अंगाला खाज. हिचे नाव घेतो तुमच्यासाठी खास, हिचे नाव घेतो तुमच्यासाठी खास. जिथे डॅश असेल तिथे तुमच्या बायकोचं नाव टाकू शकता. खूप छान असे उखाणे, मस्त मज मला तरी मज्जा येते. तुम्हाला येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. महाराष्ट्रात एक फेमस जंगल आहे ताडोबा, महाराष्ट्रात एक फेमस जंगल आहे ताडोबा. राव बाहेर आहेत मांजर आणि माझ्यासमोर बनतात वाघोबा, राव बाहेर आहेत मांजर आणि माझ्यासमोर बनतात वाघोबा. खूप छान. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे, तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे.
रावांना आवडतात गरम गरम बटाटे वडे. रावांना आवडतात गरम गरम बटाटे वडे. चव सुटली की नाही बटाटे वड्याची? उन्हामध्ये फिरून त्वचा झाली आहे टॅन. उन्हामध्ये फिरून त्वचा झाली आहे टॅन. तरी पण राव आहेत माझे मोठे फॅन. तरी पण राव आहेत माझे मोठे फॅन. मस्त असं युनिक आहे, म्हणजे नवरा पण खुश, बायको पण खुश. फालुदा छान लागतो जेव्हा असतो त्यात सब्जा. फालुदा छान लागतो जेव्हा असतो त्यात सब्जा. रावांच्या जीवावर हम्म, करेन मी मज्जा. रावांच्या जीवावर करेन मी मज्जा. मस्तच. बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू. बटाट्याला हिंदीमध्ये म्हणतात आलू. राव दिसतात साधे पण आहेत खूप चालू. राव दिसतात साधे पण आहेत खूप चालू. खूप छान आहे ना? खुर्चीत खुर्च्या प्लॅस्टिकच्या खुर्च्या. खुर्चीत खुर्च्या प्लॅस्टिकच्या खुर्च्या. हम्म, रावांची बहिणी जशा खुरासणी मिरच्या. रावांच्या बहिणी जशा खुरासणी मिरच्या. खूप छान उखाणा. उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी. उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी. रावांसोबत घात काढते आज सर्वांसमोर सेल्फी. रावांसोबत काढते आज सर्वांसमोर सेल्फी. खूप छान मस्त असा उखाणा आहे. इतके छान गमतीदार विनोद ऐकल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. आणि नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यासाठी अजून काहीतरी छान छान उखाणे मी घेऊन येईल, पण तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला कोणते उखाणे ऐकायचे आहेत. आता सीझन चालू आहे, लग्नासराई चालू आहे, तर तुम्हाला नक्की ऐकायचे असेल तर कमेंट करा नक्की. Bye bye.